नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण निघलोय माळशेज घाटात आणि जमलं तर तुम्हाला MTDCचं रिसॉर्ट पण दाखवतो. आज आपल्यासोबत आहेत खंडो खांडेकर साहेब. चला तर मग प्रवासाला सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
मित्रांनो, माळशेज घाटाच्या पायथ्याला येऊन पोहोचलोय. सध्याला जेवण करून घेऊ. वरती घाटात चढल्यावर बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. अजून सध्याचं वातावरण तुम्ही पाहू शकता.
जेवण करून माळशेज घाटाच्या दिशेने निघालो. माळशेज घाटातील वातावरण पाहून सर्वजण खुश झाले. Malshej ghat म्हणजे एक कविता आहे जी डोंगरांवर लिहिली गेली आहे, धबधब्यांनी सजली आहे आणि धुक्याने गुंजवली आहे. निसर्गाचं खरं रूप पाहायचं असेल तर डोंगरात जावं लागतं आणि Malshej ghat हे त्याचं एक सुंदर उदाहरण आहे. पावसाळ्यामध्ये माळशेज घाटाचे सौंदर्य 100 पट वाढते. इथला पाऊस हा भिजवण्यासाठी नसतो, तर आपल्या धावपळीच्या जीवनातील टेन्शन विसरण्यासाठी आणि पुन्हा सावरण्यासाठी असतो.
घाटातील बोगद्यापासून काही अंतर पुढे चालून आलो. पावसाने थोडा वेळ विश्रांती घेतल्यामुळे सर्वजण निसर्गाचा आनंद लुटत होते. डोंगरावरून कोसळणारे धबधबे, झाडांवरून घसरून येणारं पाणी आणि धुक्याचं जाळं, मनाला शांत करणारा एक सुखद अनुभव. घाटात भरपूर वेळ घालवल्यानंतर MTDC रिसॉर्टच्या दिशेने निघालो. आतमध्ये आल्यानंतर पाहिलं की पूर्ण रिसॉर्ट हे धुक्यांमध्ये हरवलं होतं. Malshej ghat हा ठाणे जिल्ह्यात असून पुण्यापासून 120 आणि मुंबईपासून 140 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे डोंगराच्या कुशीत वसलेला आहे हा MTDC holiday resort. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रूम्स मिळतात, जसे की AC, non AC, deluxe rooms आणि काही कॉटेजेससुद्धा उपलब्ध आहेत. इथे एक स्वच्छ आणि चांगली डायनिंग सुविधा उपलब्ध आहे. घरगुती चव असलेले व्हेज आणि नॉन व्हेज हे दोन्ही पर्याय इथे मिळतात. फुला झाडांनी भरलेली बाग, निसर्गाची हिरवळ आणि बाजूलाच खोल दरी, अगदी निसर्गाशी एकरूप होण्याचा अनुभव. इथून पुढे थोडं गेल्यानंतर पूर्ण माळशेज घाटाचा नजारा दिसतो, पण धुकं जास्त असल्यामुळे घाट दिसत नव्हता. MTDCच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा पर्यटन कार्यालयातून इथली बुकिंग करता येते. विकेंडला गर्दी असते म्हणून आधीच बुकिंग केलेली कधीही फायदेशीर ठरते. बुकिंग करण्यासाठीचा नंबर मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता.
अशा प्रकारे पूर्ण Malshej ghat आणि रिसॉर्ट पाहून घराकडे निघालो. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.